नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या ज्योतिष विषयक भागात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या ज्योतिष विषयक भागामध्ये आपण नवीन वर्ष हे प्रत्येकाला कसे असणार आहे त्याबाबतची एक माहिती घेणार आहोत. आता सुरुवातीला जाणून घेऊया दोन हजार पंचवीस या वर्षाबद्दल. दोन हजार पंचवीस म्हणजे अंकशास्त्राप्रमाणे यांची टोटल येते नऊ आणि नऊ हा अंक हा मंगळाचे प्रतिनिधित्व करतो. मंगळ हा थोडासा तापट आणि उग्र असा ग्रह मानला जातो. त्यामुळे ह्या वर्षामध्ये काही साहसी साहसी आणि धाडसाचे निर्णय होऊ शकतात. तसेच ते जगाच्या निर्णयाला जगाला मोठी कलाटणी देऊ शकणारे राजकीय बदलही होऊ शकतात. त्याचप्रमाणे भूकंप आणि वातावरणीय बदलामुळे होणाऱ्या घटनाही वाढ होण्याची शक्यता आहे. पण त्याचप्रमाणे हे नऊ वर्ष नऊ अंकाचे धडाडीचे वर्ष असणार आहे. ह्या काळा ह्या वर्षामध्ये आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी जगासमोर येण्याची शक्यता आहे. तसेच काही वैद्यकीय क्षेत्रातही मोठे बदल होण्याची शक्यता या वर्षामध्ये आहे. आता आपण थोडक्यात जाणून घेतलं की ह्या वर्षामध्ये काय असणार आहे. आता प्रत्येक राशीवाल्यांना उत्कंठा असेल की आमच्या राशीसाठी हे वर्ष कसे असेल, तर त्याबाबतही आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक राशीची आपण माहिती घेणार आहोत. मात्र त्याआधी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये काही होणाऱ्या महत्वाच्या ग्रह बदलाबद्दल तुम्हाला माहिती देतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू होताच पहिल्याच आठवड्यामध्ये बुध या ग्रहाचे संक्रमण होणार आहे, तो राशी बदल करणार आहे. चंद्र हा ग्रह अडीच दिवसात राशी बदलतो. बुध आणि शुक्र हे सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसानंतर राशी बदलतात. गुरु शनी गुरु हा ग्रह वर्षभरानंतर राशी बदलतो. राहू केतू हे दीड वर्षानंतर राशी बदलतात. तर एक रास पूर्ण करून दुसऱ्या राशीत जायला शनी महाराजांना तब्बल अडीच वर्ष लागतात. तर सर्वात जास्त काळाने राशी बदल करणारे शनी हे ग्रह आहेत आणि ह्या काळात जास्त अंतराने किंवा जास्त वेळाने ग्रह बदल करणारे हे चार मोठे ग्रह यावर्षी बदल होत आहेत आणि त्याचा परिणाम सर्व राशींवर, त्याचप्रमाणे जगावर आणि प्रत्येक देशावर होणार आहे. तर आपण जाणून घेऊया की काय बदल होणार आहे. एकोणतीस तारखेला शनी हा ग्रह रास बदलून कुंभ राशीत आहे. सध्या स्वराशीत शनी ग्रह सध्या स्वराशीत कुंभ राशीत आहेत. एकोणतीस मार्चला ते रास बदलून गुरु ग्रहाच्या मीन राशीत बाराव्या स्थानात येणार, म्हणजे कालपुरुषाच्या बाराव्या स्थानी येणार आहेत. तसेच गुरु हा ग्रह सध्या वृषभ राशीत आहे. गुरु वृषभ राशीत असताना महाकुंभ मेळा होतो, ही एक मोठी पर्वणी असते. आणि मे महिन्यानंतर गुरु हे मिथुन राशीमध्ये येणार आहेत आणि मिथुन राशीमधून ऑक्टोबर महिन्यात ते कर्क राशीत जाणार आहेत. ह्या वर्षभरात गुरुचे तीन राशी बदल होणार आहेत आणि त्यानंतर डिसेंबर मध्ये गुरु महाराज परत वक्री होऊन मिथुन राशीमध्ये येणार आहेत. असे गुरुचे हे तीन बदल आहेत. गुरु ह्या काळामध्ये वेगाने पुढच्या राशीमध्ये जाणार आहेत आणि परत वक्री होऊन मागच्या राशीमध्ये येणार आहेत. ह्या गुरु बदलाचेही प्रत्येक राशीवर परिणाम होणार आहेत.
तसेच राहू केतू हे हे दोन ग्रह देखील राशी परिवर्तन करणार आहेत. राहू आणि केतू यांची बदल एकाच वेळेला होतात, मात्र सगळे ग्रह पुढच्या दिशेला जात असतात. मात्र राहू आणि केतू हे छायाग्रह असल्याने ते छायाग्रह असल्याचे मानले जाते. म्हणजे अवकाशात हे ग्रह नाहीयेत. चंद्र आणि पृथ्वी यांचा छेदनबिंदू आहे, त्या छेदनबिंदूलाच काल्पनिकतेने राहू आणि केतू असे मानले गेलेले आहे. त्याच्यामुळे ते नेहमी वक्री दिशेने वाटचाल करतात. आता राहू हा मीन राशीत आहे. पंधरा मे नंतर तो अकराव्या म्हणजे कुंभ राशीत येणार आहे आणि केतू हा कन्या राशीत आहे तर तो सिंह राशीत येणार आहे. हे महत्वाचे बदल या वर्षात होणार आहेत. आता आपण मूळ सर्व राशींकडे वळूया की सर्व राशींसाठी हे वर्ष कसे असेल. तर आपण सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष रास ही कालपुरुषाची ही रास मानण्यात येते. आता सध्या या राशीच्या बाराव्या स्थानात राहू आहे आणि दुसऱ्या स्थानात गुरु आहे. त्याच्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीवाल्यांसाठी काही समस्या असतील किंवा अचानक खर्चामध्ये वाढ झाली आहे किंवा पैसा तर हातात येतोय पण तो खर्चही होतोय, तो त्याची साठवणूक करता येत नाहीये, ती इन्व्हेस्टमेंट करता येत नाहीये, अशी काहीशी मेष राशीवाल्यांची परिस्थिती आहे. त्यातच आता मेषवाल्यांच्या राशीमध्ये साडेसातीची भर पडणार आहे. एकोणतीस मार्च नंतर मेष राशीवाल्यांची साडेसाती सुरू होणार आहे. आता साडेसाती म्हटलं की प्रत्येक जण घाबरतात, पण साडेसातीला घाबरण्याचे काहीही कारण नाहीये. कारण की साडेसात वर्ष ही तुमची सगळी खराबच असणार आहेत का, तर असं नाही. शनी सकट इतर काही ग्रह आणि राशी यांच्यामध्येही महत्वाचे बदल होतात, त्याची शुभफळेही तुम्हाला मिळणार आहेत. तसेच शनी हा पापग्रह मानला गेला असला तरी तो न्यायदंडाधिकारी आहे, तो न्यायाधीश आहे. त्याच्यामुळे तुम्ही चांगली कामं केली असतील, चांगलं पुण्यकर्म केलं असेल तर त्याची तुम्हाला तो चांगलीच फळं देणार. तसेच जन्मपत्रिकेमध्ये शनी जर का चांगल्या भावांमध्ये म्हणजे तीन, नऊ आणि अकरा ह्या स्थानांमध्ये असेल तरीही शनीच्या साडेसातीचा किंवा अडीचीचा फारसा त्रास होत नाही. मात्र त्या साडेसातीच्या काळात कोणालाही विनाकारण दुखवणारे दुखवणे, उद्धटपणाने वागणे किंवा मेहनत न करणे, उगाचच्या उगाच आळस करणे ह्याची तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो, त्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. त्याच्यामुळे साडेसातीला न घाबरता या काळात खडतर मेहनत करणे हेच उपाय आहे. आता आपण जाणून घेऊया मेष राशीमध्ये राहूचा काय प्रभाव पडणार आहे ते. राहू सध्या बाराव्या स्थानात असल्यामुळे यांच्या खर्चामध्ये वाढ होणार आहे. त्याच नंतर शनी आणि राहू यांचा योग हा तुमच्या मार्च पासून एकोणतीस तारखेला शनी बदल होणार आहे आणि एकोणतीस मार्च पासून ते जवळपास पंधरा मे पर्यंत हे दोन्ही ग्रह तुमच्या बाराव्या स्थानात असणार आहे. त्याच्यामुळे अचानक काही अडचणी येणं, आर्थिक खर्च वाढणं अशा घटना घडू शकतात. मात्र अठरा मे नंतर राहू हा अकराव्या स्थानात जाणार आहे. राहू अकराव्या स्थानात गेल्यानंतर तुम्हाला अचानक धनलाभाचे योग आहेत आणि हे आलेला लाभ तुम्ही चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टही करू शकतात, कारण त्याच काळात गुरु हा तुमच्या तिसऱ्या स्थानात जाणार आहे. तिसरा हे मान सन्मानाचं, समाजाचं आणि कुटुंबाचं स्थान आहे. त्याच्यामुळे या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होणार आहे. तसेच तुमच्या धनसंपत्तीचाही तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. घरामध्ये किंवा संपत्तीमध्ये एखादी गाडी वगैरे घेण्यासाठी तुम्ही विचार करू शकता. मात्र गरज नसताना कोणतेही अनावश्यक खर्च टाळणे तुम्हाला गरजेचे आहे. आता आरोग्याच्या दृष्टीने दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे असेल ते जाणून घेऊया. मे पर्यंत तुमच्या बाराव्या स्थानात राहू असल्यामुळे आरोग्यावरती तुमचा खर्च वाढणार आहे. तसेच आठव्या स्थानावरती गुरुची सप्तम दृष्टी मे महिन्यापर्यंत राहणार आहे. त्याच्यामुळे मे महिन्यापर्यंत मोठ्या छोट्या मोठ्या आरोग्याच्या समस्या होणार आहेत आणि त्याच्यावरती खर्चही होणार आहे. मात्र त्यानंतर परिस्थितीत सुधारणा होईल. मे महिन्यानंतर असलेल्या जुन्या व्याधींपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तसेच तुमचे आरोग्यामध्येही सुधारणा होणार आहे. त्याच्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीवाल्यांसाठी हे वर्ष सामान्य ते उत्तम असे आहे. म्हणजे सुरुवातीचे सहा महिने तुम्हाला थोडीशी अडचण येऊ शकते आरोग्याच्या बाबतीत, त्याच्यानंतर तुम्हाला आरोग्याच्या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळण्याचे योग आहे. आता आर्थिकदृष्ट्या विचार केल्यास एकोणतीस मे पासून एकोणतीस मार्च पासून मेष राशीवाल्यांची साडेसाती सुरू होणार आहे. त्याच्यामुळे साडेसातीमध्ये तुम्हाला मेहनत करणे ह्याच्याशिवाय पर्याय नाही. जर का तुम्ही आळस केलात किंवा कामामध्ये चालढकल केली तर तुम्हाला कामामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. आणि अठरा मे ला राहूचे राशी परिवर्तन होऊन तो अकराव्या स्थानात गेल्यानंतर तुम्हाला अचानक धनलाभाचे योग आहेत. त्याचप्रमाणे कामामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळू शकते, तुमची उत्पन्न वाढ होऊ शकते, तुमची तुम्हाला पगारवाढ मिळू शकते. त्याचप्रमाणे मे महिन्यापर्यंत परदेश गमनाची इच्छा असणाऱ्यांना किंवा परदेशात नोकरी शोधणाऱ्यांना चांगले योग आहेत. त्याच्यामुळे या काळाचा योग्य तो फायदा घेण्याची तुम्हाला गरज आहे. योग्य ती संधी शोधा आणि जर का तुम्हाला चांगली नोकरी मिळत असेल तर बदलाचा जरूर विचार करा. त्याच्यामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीवाल्यांसाठी सामान्य ते उत्तम असे आहे. आता मेष राशीचा आढावा घेतल्यानंतर आपण पुढील रास म्हणजे वृषभ राशीकडे वळणार आहोत. वृषभ ही शुक्राची रास आहे. वृषभ या राशीवर शुक्राचे नेतृत्व आहे. तसेच सध्या वृषभ राशीमध्ये गुरु आहे, म्हणजेच गुरुची गुरु पहिल्या स्थानात असल्यामुळे तो तुम्हाला नवीन ऊर्जा देत आहे. तसेच गुरुची पाचवी दृष्टी ही शिक्षणावर, सप्तम दृष्टी ही विवाह स्थानावर आणि नवम दृष्टी ही भाग्यस्थानावर पडत आहे. त्याच्यामुळे मे पर्यंतचा काळ हा वृषभवाल्यांसाठी अतिउत्तम असा आहे.
त्याचप्रमाणे मे पर्यंत राहू हा त्यांच्या अकराव्या स्थानात असल्यामुळे अचानक धनलाभाचे योग आहेत, तसेच उत्पन्न वाढीचेही योग आहेत. कुटुंबात आनंदी वातावरण राहणार आहे. आणि शनी हा कर्मस्थानात असल्यामुळे तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, व्यापाराच्या ठिकाणी खूप मनस्ताप सहन करावा लागत असेल किंवा कामाचा बोजा पडत असेल. पण आता एकोणतीस मार्च नंतर ही परिस्थिती बदलणार आहे. शनी अकराव्या स्थानात येणार आहे. शनीसाठी अकरावे स्थान हे उत्तम मानले जाते, त्याच्यामुळे त्याचा फायदाही तुम्हाला होणार आहे. आर्थिक दृष्टीने हे वर्ष वृषभ राशीवाल्यांसाठी अतिशय चांगले आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीने मे नंतर तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होणार आहे आणि मे पर्यंत काही छोटे मोठे आजार किंवा अशा समस्या होणार आहेत. मेष राशीवाल्यांसाठी आरोग्याच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने आणि सामाजिक करिअर ह्याच्या दृष्टीने हे वर्ष अत्युत्तम असे आहे. वृषभ राशीनंतर आता आपण वळूया पुढची रास मिथुन राशीकडे. मिथुन रास ही बुध बुध ग्रहाची रास आहे आणि सध्या मिथुन राशीच्या बाराव्या स्थानात गुरु आहे. आता बाराव्या स्थानात गुरु म्हटला की गुरु हा मोठा ग्रह आहे, त्याच्यामुळे बाराव्या स्थानात गुरु म्हटला आहे व्ययस्थान म्हणजे खर्चाचं स्थान आहे. जसा मोठा ग्रह बाराव्या स्थानात येतो त्याप्रमाणे खर्चही वाढतात. तुमचा खर्च वाढत असला तरी तुमचा राहू हा दशम स्थानात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कामामध्ये विलंब होणार नाही. राहू कोणतेही काम हे जलद गतीने पूर्ण करतो, पण जर का तुम्ही काही खोड्या काढल्या किंवा कामामध्ये काही गडबड केली तर मात्र त्याचे मोठी फळं तुम्हाला भोगावी लागतात. तसेच शनी हा तुमच्या भाग्यस्थानात आहे. मार्च नंतर शनी हा तुमच्या कर्मस्थानात येणार आहे. शनी कर्मस्थानात आल्यानंतर तुम्हाला कामाचा वेग आणि कठोर मेहनत ही वाढवावी लागणार आहे. तसेच मे नंतर मे नंतर राहू हा तुमच्या भाग्यस्थानात येणार आहे. त्याच्यामुळे जर का जन्मपत्रिकेत राहू चांगल्या स्थानात असेल तर त्याची चांगली फळही तुम्हाला मिळणार. आता राहू हा पापग्रह आणि छायाग्रह मानला जातो, त्याच्यामुळे तो पापग्रह असल्यामुळे तो वाईटच किंवा अशुभच फळ देतो असा एक समज आहे. मात्र तसे काही नाही. राहू जर का पत्रिकेत चांगल्या स्थानी असेल आणि जर का तुम्ही कोणाला त्रास देत नसाल, कोणाला दुखवत नसाल, ह्या राहूचा ह्या गोष्टी या गोष्टीला राहूचा खूप राग येतो की उद्धट बोलणं, उद्धट वागणं किंवा कोणाचाही अनादर करणं, ह्या गोष्टी करणाऱ्यांना राहू त्यांच्या कामाची शिक्षा देतोच किंवा त्यांचा अशुभ करतो. त्याच्यामुळे कोणाचाही अपमान न करणं आणि कोणत्याही वादात किंवा भांडणात न पडता शांततेत आपलं काम करणं यासाठी यावर्षी तुम्हाला मे नंतर प्राधान्य द्यावं लागत असेल. शक्यतो कोणत्याही भांडणात तुम्ही पडू नका. जिथे वादविवादाचे प्रसंग येतील अशा ठिकाणी शांत राहा आणि स्वतःला जास्तीत जास्त शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. जर का तुम्ही स्वतःला शांत ठेवलं आणि कोणत्याही वादात पडलात नाही तर तुम्हाला मे महिन्यानंतर नशिबाची सा-, चांगली साथ मिळणार आहे. तसेच पंधरा मे रोजी गुरु हा तुमच्या द्वादश स्थानामधून प्रथम स्थानी येणार आहे आणि गुरु प्रथम स्थानी आल्यानंतर त्याची पंचम, सप्तम आणि नवम दृष्टी ही शिक्षण शिक्षणाचे स्थान, शेअर मार्केटचे स्थान, विवाह स्थान आणि भाग्यस्थान यावर पडणार आहे. त्याच्यानंतर मे नंतरचा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल असा आहे. तुम्हाला एखाद्या नवीन गोष्टी शिकायच्या असतील, नवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील किंवा आध्यात्मिक गोष्टींची आवड असेल, आध्यात्मिक एखादी गोष्ट ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र असे शिकण्याची आवड असेल तर मे साठी मे नंतरचा काळ त्याच्यासाठी उत्तम आहे. तसेच घरामध्ये काही भांडणं असतील, वाद असतील, मतभेद असतील, मे नंतर ते मिटण्याची शक्यता आहे. कारण की गुरुची सप्तम दृष्टी घराच्या स्थाना म्हणजे विवाह स्थानावर असणार असल्याने जोडीदाराबरोबरचे संबंध सुधारणार आहेत. तसेच मे नंतर तुम्हाला नशिबाचीही चांगली साथ मिळणार आहे. तिकडे राहू आहे आणि राहूवर गुरुची दृष्टी पडणार आहे. राहू हा पापग्रह असला तरी त्याच्यावर गुरुची दृष्टी पडली की तुम्हाला शुभफल मिळण्याची शक्यता असते. तसे योग तयार होतात. गुरु आणि राहू ह्याच्या दृष्टीने चांगले चांगले फळ मिळू शकतात. आणि जर का राहू अशुभ फळ देत असेल तरी राहूच्या गुरुच्या दृष्टीमुळे त्या अशुभ फळांची कमतरता कमी होईल, तीव्रता कमी होईल आणि तुम्हाला चांगली फळं मिळू शकतात. त्यामुळे मिथुन राशीचा विचार केला तर मिथुन राशीवाल्यांसाठीही हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीनेही तसेच चांगले आहे. फक्त आरोग्याच्या फक्त यांनी मिथुनवाल्यांनी एक काळजी घेण्याची गरज आहे, कोणालाही उधार उसनवार पैसे देऊ नये. जर का त्याचे पैसे कोणाला दिले असतील तर ते परत येण्याची शक्यता खूप कमी आहे. त्याच्यामुळे उधार उसर उधार उसरवानीचे व्यवहार मिथुनवाल्यांनी टाळणे खूप गरजेचे आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीनेही मिथुनवाल्यांना या वर्षात फारशा समस्या जाणवणार नाही. त्यामुळे मिथुन राशीवाल्यांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अतिउत्तम ठरणार आहे. मिथुन राशीनंतर आता आपण राशीचक्रातील पुढची रास कर्क या राशीकडे वळणार आहोत. कर्क राशीवाल्यांसाठी या वर्षात एक आनंद वार्ता आहे, ती म्हणजे त्यांची अडीची संपणार आहे. आता साडेसाती आणि अडीची याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. अडीची म्हणजे शनी ज्यावेळी आपल्या राशीपासून चौथ्या आणि आठव्या स्थानात असतो तो अडीच वर्षांचा काळ असतो, त्याला अडीची किंवा छोटी पनवती असे म्हणतात. तसेच शनी आपल्या राशीच्या आधीच्या राशीमध्ये, आपल्या राशीमध्ये आणि पुढच्या राशीमध्ये असतो तो साडेसात वर्षांचा काळ असतो, त्याला साडेसाती असे म्हणतात. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं तसं साडेसातीला घाबरण्याची काहीही गरज नाहीये. फक्त योग्य ते उपाय आणि आपल्या कामांमध्ये आपण कठोर परिश्रम घेण्याची तयारी ठेवली तर या काळाचा जास्त त्रास होत नाही. आता कर्क राशीवाल्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे त्यांची अडीची संपणार आहे. म्हणजे ह्या अडीच वर्षात त्यांनी जे परिश्रम किंवा जी चांगली कामं केलेली आहेत त्याची फळं त्यांना आता मिळायला सुरुवात होणार आहे. एकोणतीस मार्चला त्यांची साडेसाती संपणार आहे. शनी त्यांच्या अष्टम स्थानातून नवम स्थानात जाणार आहे, म्हणजे भाग्यस्थानात जाणार आहे.
आता आता अष्टम स्थानात शनी असल्यामुळे काही आरोग्याच्या समस्या असतील किंवा आर्थिक समस्या असतील किंवा धनसंपत्तीचे एखादे प्रकरण अडकले असेल, कोर्टात एखादी केस पेंडिंग असेल, त्याच्यातून मुक्ती मिळणार आहे आणि नशिबाची चांगली साथ मिळायला सुरुवात होणार आहे. शनी जेव्हा नशिबाची साथ शनीच्या शनी नवम स्थानात असतो आणि नशिबाची किंवा भाग्याची साथ मिळते तेव्हा मोठमोठ्या गोष्टी सहज साध्य होतात. त्यामुळे कर्क राशीवाल्यांसाठी मार्च नंतरचा काळ अत्युत्तम असणार आहे. तसेच मार्च ते मे ह्या काळामध्ये त्यांचा शनी भाग्यस्थानात आणि अकराव्या स्थानामध्ये गुरु आहे. त्यामुळे मार्च ते पंधरा मे पर्यंतचा काळ हा कर्क राशीवाल्यांसाठी अत्युत्तम असणार आहे. तसेच पंधरा मे नंतर गुरु त्यांच्या व्ययस्थानात जाणार आहे. त्याच्यामुळे मे नंतर कर्कवाल्यांनी अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आहे. गुरु बाराव्या स्थानात गेल्यानंतर अचानक खर्च करण्याची किंवा गरज नसताना एखादी गोष्ट घेण्याची इच्छा होते, तर एखादी गोष्ट आपल्याला खरंच गरजेची आहे का ह्याचा विचार करावा आणि कर्क राशीवाल्यांनी अनावश्यक खर्च करण्याऐवजी गुंतवणुकीवर लक्ष देण्याची गरज आहे. तसेच सतरा मे नंतर राहू हा आठव्या स्थानात येणार आहे आणि केतू हा द्वितीय स्थानात येणार आहे. केतू द्वितीय स्थानात आल्यामुळे ते कुटुंबाचे आणि वाणीचे स्थान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाणीवर संयम ठेवावा लागणार आहे. जर का तुम्ही रागाने किंवा पटकन एखादी रिॲक्शन दिली, प्रतिक्रिया दिली तर त्याच्यामुळे संबंध बिघडू शकतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला वाणीवर संयम ठेवावा लागणार आहे. तसेच राहू हा अष्टम स्थानात असल्यामुळे तुम्हाला आहार आणि विहारावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. काही अयोग्य खाल्ल्याने किंवा बाहेरचे खाल्ल्याने रोग बळावण्याची शक्यता आहे. तसेच या काळात बाहेरचे पाणी किंवा साथीच्या रोगांपासून सावध राहण्याची गरज आहे. त्यामुळे आणि त्याच्यानंतर पंधरा मे नंतर गुरु बाराव्या स्थानात येणार आहे, त्याच्यामुळे खर्चांकडेही लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामुळे कर्क राशींसाठी हे दोन हजार पंचवीस हे वर्ष अतिशय उत्तम आहे. कारण की महत्वाचे म्हणजे त्यांची अडीची संपते. अडीच वर्षात केलेल्या कामांचं त्यांना फळ मिळणार आहे. अडीच वर्षात त्यांच्यात एक खंत असेल की आपण जे काम करतोय त्याचं आपल्याला अप्रिशिएशन मिळत नाहीये किंवा आपण एवढं काम करतोय पण प्रमोशन किंवा उत्पन्न वाढ मिळत नाहीये. तर ह्या वर्षी शनी महाराजांच्या मदतीने, शनीच्या नशिबाच्या साथीमुळे तुम्हाला केलेल्या कामाचं अप्रिशिएशन चांगल्या प्रकारे मिळणार आहे. उत्पन्न वाढ आणि प्रमोशनचेही चांगले योग आहेत. त्याच्यामुळे कर्क राशीवाल्यांसाठीही मे पर्यंतचा काळ आणि मार्च ते पंधरा मे पर्यंतचा काळ अत्युत्तम आहे. तसेच तोपर्यंत त्यांचं मार्च मे पर्यंत त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. मात्र त्याची त्यांनी योग्य गुंतवणूक केल्यास पुढच्या काळामध्ये त्यांना खूप चांगला फायदा होणार आहे. त्याच्यामुळे कर्क राशी राशीवाल्यांसाठी हे वर्ष एव्हरेज टू बेनिफिशियल म्हणजे सामान्य ते उत्तम असे आहे. धन्यवाद. Saamana ऑनलाईनचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.